न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
नगर मनमाड रस्त्याच्या रखडलेल्या कामाबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उत्तर नगर जिल्हाध्यक्ष पैलवान रावसाहेब खेवरे यांच्या नेतृत्वात rahuri येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की नगर मनमाड रस्त्याचे काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. या कामाच्या दिरंगाईमुळे अनेक ठिकाणी काम अर्धवट आहे. त्यामुळे अनेक अपघात होऊन अनेकांचे प्राण गेले आहेत. झालेले काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले आहे. एकाच पावसात रस्त्याची दुरवस्था झाली आहे. रस्त्याचे काम जलद गतीने सुरू करावे या आणि इतर मागणीसाठी rahuri येथील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उत्तर नगर जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी उपस्थित शिवसेना पदाधिकारी यांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या.
नगर kopargoan महामार्गाच्या रास्ता रोको आंदोलनासाठी उपस्थित असलेले सर्व शिवसैनिक व नागरिकांचे मी आभार मानतो. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडिया, आमच्या महिला सुद्धा काही का होईना बोटावर मोजण्या इतके या ठिकाणी आहेत. खऱ्या अर्थानं मला सांगायचं असं की वारंवार ह्या रस्त्यासाठी आंदोलन करण्याची वेळ येते आणि ते आंदोलन करावं लागते. कारण दहा वर्षापूर्वी जेव्हा हा रस्ता झाला तेव्हा कोलारच्या पुलावर एक आंदोलन केलं, त्याच्यानंतर नगरला जाऊन एका अधिकाऱ्याला काळं घातलं आणि तिथून पुढे पुढं हा रस्ता सुरळीत झाला होता. आणि त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती आज या ठिकाणी झालेली आहे. मी rahuriचे पी I Thenge साहेब, मी तुम्हाला सांगतो की मला खूप वेळ भाषण करायचं नाही, मला लोकांची अडवणूक पण करायची नाही, परंतु हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. मी आज तुरळक शिवसैनिक या ठिकाणी बोलवलेले आहे. खरोखर या मस्ती आलेल्या अधिकाऱ्यांनी जर आज ऐकलं नाही तर तुम्हाला सांगतो, असं आंदोलन करू की तुम्ही आम्हाला जेलमध्ये टाकलं तरी चालेल, पण आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय मागा.
जे अधिकारी इथं आले असतील त्या अधिकाऱ्याला मला एक सांगणं आहे, कोण आले त्यांचं नाव गाव मला जरा कळू द्या आणि त्यांना काय अधिकार आहे, काय पावर आहे, काय करू शकतात, किती दिवसात करू शकतात, किती दिवसाचं टेंडर होतं आणि किती दिवसात पूर्ण करायचं हे सर्व त्यांनी आम्हाला सांगायचं आहे. कारण आता बऱ्याचशा लोकांना काही गोष्टी माहित नाही. या रस्त्याच्या मेंटेनन्स साठी अगोदर अठरा कोटी रुपये सरकारने डिपार्टमेंटला दिले, ते अठरा कोटी संपले, नंतर नऊ कोटी रुपये पुन्हा दिले, तेही संपले, पंधरा कोटी रुपये त्या ठेकेदारावर डिबेट टाकलं आणि तेही संपले, तरी सुद्धा मेंटेनन्सही झाला नाही, तर रस्ता अजून लांबच राहिला. मग हे आंधळ दळीतून कुत्रं पीठ खातं. मग आता एवढे पैसे घेऊन या अधिकाऱ्यांनी काय गवत उपटलं की काय मला माहित. हे पैसे गेले कुठं, त्याचा मेंटेनन्स होत का नाही? आता ते काय सांगतात की गॅसच्या लाईन गॅसच्या लाईनमुळे रस्ता खराब झाला. गॅसच्या लाईनवाल्याला मी बोलवलं होतं, साडेचार कोटी रुपये त्यांनी तुम्हाला भरले, त्या साडेचार कोटीचा तुम्ही एक खडा तरी त्या ठिकाणी मुरुम टाकून साईड पट्टी भरली का? ज्यावेळेस तुम्ही एखाद्याला परवानगी देता, आमच्या घरासमोर जरी आम्हाला काही खांदायचं ठरलं तरी सुद्धा आम्हाला परवानगी घ्यावं लागती. मग एवढी मोठी गॅस लाईन झाली, तुम्ही परमिशन दिली, साडेचार कोटी त्यांच्याकडून भरून घेतले आणि मग का बरं साईड पट्ट्या भरल्या नाही, का रस्त्याला पडलेले खड्डे भरले नाही? आता तुम्ही हे आम्हाला इथं सांगितलं पाहिजे. आणि जोपर्यंत आमच्या प्रश्नाचे उत्तर मिळत नाही तोपर्यंत आम्ही काय रस्त्यावर हटणार नाही. हे तुम्ही याची नोंद शंभर टक्के घेतली पाहिजे. कारण रस्ता रोको काही शो म्हणून आणि फोटो यावं म्हणून करीत नाही, तो जनतेला न्याय मिळावा म्हणून करतो. तुम्ही बघितलं, दिवसाला एक माणूस मरतो. आपण फक्त राहुरीचा विचार करतो, तुम्ही कोपरगावचा करता, तुम्ही shrirampur चा करता, परंतु नगरपासून कोपरगाव पर्यंत जर विचार केला तर रोज एक बळी या रस्त्यावर जातो. या साऱ्या बळींचा मनुष्यवधाचा गुन्हा या अधिकाऱ्यावर आणि या ठेकेदारावर दाखल झाला पाहिजे आणि यांच्यावर गुन्हा दाखलच केला पाहिजे. पहिला एक ठेकेदार आला, पळून गेला, आता का काम होत नाही? ते म्हणतात आम्ही सदोतीस टक्के बिलो घेतलं. अरे बिलो घेतलं तर आम्ही काय निमंत्रण दिलं? तुम्ही बिलो घेतलं, तुम्ही तुमचं काम करायचं, ही जबाबदारी आमची नाही. ज्यावेळेस काम घेता ही जबाबदारी तुमची आहे आणि त्या जबाबदारीच आज तुम्हाला या ठिकाणी उत्तर द्यावं लागेल. नाहीतर शिवसैनिक काय रस्त्यातून हटणार नाही, हटणार करे. तुम्ही उत्तर द्यायचं. आणि आता ज्या आमच्या मागण्या आहे जिथं जिथं तुम्ही उकरून ठेवलंय, जिथं तिथं डायव्हर्शन करून ठेवलं, ते त्वरित चालू करायचं, ताबडतोब तिथलं काम करायचं. आणि शिंगणापूर फाटा ते राहुरी कॉलेज इथं डायरेक्ट आहे ना वरचा लेअर मारून द्यायचा, हा पूर्ण लेअर मारायचा. जे स्पीड ब्रेकर टाकले ते सगळे काढून घ्यायचे आणि तिथं पट्टे असतात ना ब्लॅक, त्या ब्लॅकचे झेब्रा मारून स्पीड ब्रेकर लावायचे. हे कुणी सांगितलं? तिकडे गाडी गेली की फसली, तिकडे लाखांचे एवढे खड्डे, एक एक तास तिथून डॉक्टरावर इथून ह्या राहुरी द्यायला लागतोय आणि हा वेळ जातो रोजचा. लोक मरतात रोजचे, पगार घेतात हे, पैसे खातात हे, जाग येणार कधी हे जाब विचारण्यासाठी आलो. त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. कोण अधिकारी आला असेल त्याला तेवढे अधिकार आहे का, आणि अधिकार नसेल तर मग इथं आलाच कशाला, त्याचं एकदा उत्तर. त्यांच्या साहेब कोण अधिकारी बोलवा त्यांना. तुम्ही आलात निवेदन घ्यायला, तुमच्या जास्त मस्करी नाही. रोज एक माणूस मरतोय, तुमच्याकडं ते पावर आहे का तुम्ही जे ठरवलं ते करून देता? मग मी आता तुम्हाला सांगितलं की जिथं तिथं रस्त्याला तुम्ही एकीकडे उकरलं, एकीकडे डायव्हर्शन केलं, जिथं उकरलंय ना आपलं ते हे काय डिवायडर, तिथं तो गुडघे एवढे खड्डे ठेवले, त्या गाड्या जायला सुद्धा एवढे अडचण, ते ताबडतोब करायचं. आणि शिंगणापूर फाटा ते राहुरी कॉलेज त्याला डायरेक्ट लेअर मारून द्यायचा. किती दिवसात देणार? नाही दिलं मग गाठ आमच्याशी आहे, तुम्ही सांगा.
जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी आपण या रास्ता रोकोसाठी थांबलो आहे. इतकी दुर्दैवाची गोष्ट आहे, तुम्हाला या रस्त्याचा इतिहास माहिती असेल. हा रस्ता होण्यापूर्वी, हा रस्ता होताना सुद्धा या रस्त्याला खूप त्रास दिला गेलेला आहे. त्यावेळेस सुद्धा दहा वर्षापूर्वी जिल्हा प्रमुख खेवरे नाना यांनी नगरला आंदोलन केलं, त्या अधिकाऱ्यांना काळं फासलं आणि त्यानंतर हा रस्ता झाला. परत त्याच्यानंतर हा रस्ता झाला तो इतक्या निकृष्ट दर्जाचा झाला. आज पुन्हा खेवरे नानांच्या खाली आपण इथं आंदोलन करतोय. तुम्हाला एक सवाल आहे सर्व प्रशासनाला, सर्व अधिकाऱ्यांना, आमदारांना, खासदारांना की दुधाचं आंदोलन असेल जिल्हा प्रमुख खेवरे नाना, रस्त्याचं आंदोलन असेल जिल्हा प्रमुख खेवरे नाना, प्रत्येक गोष्टी जर आपल्याला जिल्हा प्रमुख खेवरे नाना लागत असेल तर या तालुक्याचा आमदार आपल्याला जिल्हा प्रमुख खेवरे नाना सारखाच करावा लागणार आहे. कुठपर्यंत आपण लोकांच्या जीवावर आणि लोकांच्या शब्दावर आंदोलन करणार? नाना इथून पुढे तुम्ही आमदार झाले, आम्ही तुमच्यासाठी शंभर टक्के येऊ. आता संजय भाऊ सल्ल्याने एकदम योग्य सांगितलं की शिंगणापूर आणि या shirdi चा रस्ते चेअरमन तुम्हाला अजून सांगतो, या भागात लाखांचे मोठमोठे देवस्थान आहे. आज आपल्याला मोडीला जावं लागतं, मोठ्या देवीला जावं लागतं, इथं आपले गोरक्षनाथ आहे. या सर्व रस्ता हा महत्वाचा झालाय. सर्व जगामध्ये रस्ते पंधरा पंधरा वीस वीस दिवसात क्लिअर होतात, मग हा रस्ता का झाला नाही? आणि ज्या रस्त्याला न होण्यासाठी लोकांनी आडकाठी घातली त्या लोकांना जनतेने घरी बसवलं आहे. त्यामुळे भविष्यात ज्यांना कोणी इथं समाजकार्य करायचं असेल त्यांनी या रस्त्याकडे लक्ष द्यावे. या रस्त्यावर लोकांना शिवसेना shrirampur च्या वतीने मी खूप खूप पाठिंबा देतो आणि जिल्हा प्रमुख यापुढे जे जे आंदोलन करतील त्यात आम्ही तन मन धनाने साथ देऊ अशी ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जसं आपल्याला आता सांगितलं गेलं की यापूर्वीचं आंदोलन आपण नगरला केलेलं आहे, कोल्हारच्या पुलावरही केलेलं आहे. याचे बरेच सैनिक त्यावेळेस पण उपस्थित होते. माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी पुणा मुंबई जो स्वप्नवत वाटत होता तो एक्सप्रेस हायवेची विजन दिलेला पक्ष आपला आहे, पण तो पक्ष रस्त्यावर येऊन आंदोलन सुद्धा करू शकतो. आणि हेच आंदोलन जे काम सुद्धा ठेकेदार असतील किंवा जे संबंधित विभाग असतील त्यांच्या दारापर्यंत सुद्धा येण्याला वेळ लागणार नाही. सकाळी उठल्यापासून शेतकऱ्याला दूध करायचं असेल, भाजी घेऊन जायची असेल, एखादा रुग्ण रुग्णवाहिकेचं नगरला न्यायचं असेल, बाहेर न येणारे आपल्याकडे प्रतिष्ठित देवदर्शनाला आलेले भाविक असतील किंवा आपण टुरिझम इथे प्रमोट करतोय, जगभरातले लोक आपल्याला इथे shirdi ला यायला पाहिजे असतात आणि तुम्ही त्यांना shirdi मध्ये तीन तीन फुटाचे खड्डे दाखवताय काय? तुमच्याच गाड्या इथे अडकलेल्या आहेत, त्या पद्धतीने तुम्ही काय ज्या केलेलं आहे याचा पण विचार केला पाहिजे. एकच विनंती करेल की या रस्त्याच्या संदर्भामध्ये श्वेतपत्रिका राज्य शासन आणि केंद्र शासनाने काढली पाहिजे. महा महामार्ग कडे द्यायचा की राज्य शासनाने करायचा त्याची जबाबदारी त्यांनी घ्यावी. त्याचबरोबर स्थानिक प्रशासनाने सुद्धा याच्यावर काम करावं आणि जनतेसाठी लवकरात लवकर उत्तम पद्धतीचा रस्ता तयार व्हायला पाहिजे, नाहीतर आंदोलन अधिक तीव्र होईल. शिवारोग्य सेवेतर्फे सर्व या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा राहील. धन्यवाद.
फक्त हाच रस्ता फक्त प्रशासनाच्या आणि ठेकेदाराच्या काही कामाकडे लक्ष नसल्यामुळे खराब झालेला आहे. आताच आपण पाहतो, विद्यापीठच्या जवळ जर आपण गेलो, अगदी मातीचा रस्ता जसा असतो तसा रस्त्याला दोन्ही बाजूने अगदी चकारे पडलेले आहेत. त्यात प्रशासनाचं अगदी दुर्लक्षच आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. त्यानंतर आपण पाहतो मित्रांनो, गेल्या तीन वर्षापासून आपलं एक चांगल्या रस्त्याने प्रवास करायचं स्वप्न हे स्वप्नच राहिलेलं आहे. गेल्या तीन वर्षात कमीत कमी शंभरहून अधिक बळी या रस्त्यावर गेलेले आहेत. याची जबाबदारी कोण घेणार आहे? अनेक लोकांना अपंगत्व आलेलं आहे. त्याची मला वाटतं प्रशासन आणि ठेकेदार कंपनीने जबाबदारी मला वाटतं कोणी काही घेतलेली नाही. तर माझी अशी प्रशासनिक विनंती राहील, इथून पुढे जे काही बळी जातील त्याची जबाबदारी प्रशासनाने घ्यावी. त्या ठेकेदार कंपनीवर गुन्हे दाखल करण्यात यावे. त्यानंतर जे काही अपघातग्रस्त लोक आहेत त्यांना दुखापत होईल यांची कुठेतरी एक व्यवस्था या ठेकेदार कंपनी आणि प्रशासनाने केली पाहिजे. हा खराब रस्ता आहे, त्याचे मला वाटतं की सर्वांच्या rahuri तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे पूर्णपणे अंगात त्याचे पूर्णपणे सेवा सेवाभावी म्हणून संपूर्ण जनतेच्या हितासाठी आज या ठिकाणी सर्व शिवसैनिक आदरणीय जिल्हा प्रमुख रावसाहेब नाना खेवरे यांच्या नेतृत्वाखाली ह्या रस्त्याच्या दुरावस्थेच्या विषयावर शासनाचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहोत. तसं बघायला गेलं तर उत्तर भारताला जोडणारा हा एकमेव रस्ता आहे. या रस्त्याची दुरवस्था, shirdi शनी शिंगणापूर येणाऱ्या भाविकांचे होणारे हाल, हे सर्वप्रथम कोणी जर या लक्ष रस्त्यावर आंदोलन म्हणून उभं राहिलं असेल तर सर्वात पहिले रावसाहेब नानांनी या ठिकाणी या रस्त्याच्या दुरवस्थेसाठी हात दिलेले आहे. त्याला संपूर्ण जिल्ह्यातील शिवसैनिकांनीही या ठिकाणी आज या ठिकाणी सहभागी होऊन साथ दिलेली आहे. मी शासनाला एवढीच विनंती करल की आज रावसाहेब नानांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहे. उद्या या रस्त्याचं आंदोलन अजून चिघळून देऊ नका, तातडीने कारवाई करा आणि हा संपूर्ण भारताच्या महत्वाच्या दळणवळणाच्या रस्त्याला आपण या ठिकाणी तातडीने त्यावर कारवाई करा अशी या ठिकाणी शिवसैनिकांच्या वतीने विनंती करतो. आणि कोपरगाव तालुका व शहर शिवसेनेचे सर्व शहर प्रमुख सलीम वाघ यांच्या नेतृत्वाखाली सर्व शिवसैनिक या ठिकाणी या पाठिंब्याला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहे. जय हिंद, जय Maharahashtra.
तो रस्त्याच्या संदर्भात आयोजित केलेला आहे मित्रांनो. कारण मागे सुद्धा आपण कोलार येथे दुधाच्या संदर्भात रस्ता रोको केला आणि दुधाला पाच रुपये सरकारनं वाढवावं लागलं, अनुदान द्यावं लागलं. त्याचप्रमाणे आज आपण जे आंदोलन केलेलं आहे त्या संदर्भात सुद्धा केंद्र सरकार आणि राज्य सरकार याची दखल घेतल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. कारण या रस्त्याचा प्रश्न आपल्याला आठवतो तेव्हापासून हा प्रश्न चालू आहे. कारण पूर्वी मी नगरला कॉलेज होतं तेव्हा जायचो तेव्हा तीच परिस्थिती होती, आजही तीच परिस्थिती आज या रस्त्याची आहे. त्याच्यामुळे हा पूर्ण रस्त्याचं वाटोळं झालेला आहे. याबाबत केंद्र सरकार, राज्य सरकार कोणते पावलं उचलत नाही, कोणता निधी उपलब्ध होत नाही. जिथे खासदार असतील, मंत्री असतील, हे सुद्धा अपेक्षित झालेले मित्रांनो, यांना सुद्धा धडा शिकवण्याची गरज आहे. अनेक प्रश्न आज बोलण्यासारखे, परंतु आज आपण फक्त रस्त्याच्या संदर्भातच बोलत आहोत आणि हा रस्ता ताबडतोब झाला नाही, जर याची दुरुस्ती झाली नाही आणि काम झालं नाही तर परत आपण दहा ते पंधरा दिवसात परत मोठा रस्ता रोको करू आणि या शासनाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द बोलतो.
याप्रसंगी शिवसेना उत्तरनगर जिल्हा प्रमुख पैलवान रावसाहेब खेवरे, उपजिल्हा प्रमुख सचिन बडदे, shrirampur तालुका प्रमुख राधाकिसन बोरकर, rahata तालुका प्रमुख सोमनाथ गोरे, शिवसेना नेते माजी उपनगराध्यक्ष संजय छल्लारे, राहुरी तालुका प्रमुख सचिन म्हसे, सदाशिव पटारे, निखिल पवार, शारदा कदम, लता गुडदे, निर्मला शिंदे, बाबासाहेब कुसेकर, दत्ता डोंगरे, प्रदीप मोहिते, अशोक थोरे मामा, डॉक्टर महेश क्षीरसागर, शेखर दुबैया, विजय बडाख, सनी वाघ, हरिभाऊ शेळके, भाऊसाहेब साळगत, अशोक सातपुते, संजय फड, लखन कुरे, सचिन कदम, दिनेश पोपळघट, रफिक शेख, रोहित भोसले, राहुल रणधीर, राहुल चोथे, पप्पू कानकाटे, शीतल गोरे, भारती वाणी, अनुराधा आहेर, लता वानखेडे, सुलताना शेख यांच्यासह इतर शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, राहुरी.